यारे हरिनाम गाऊ, यारे हरिनाम गाऊ, यारे हरिनाम गाऊ. एक मेरी रंग सेवू, एक मेरी रंग सेवू, एक मेरी रंग सेवू, यारे हरिनाम गाऊ, यारे हरिनाम गाऊ, यारे हरिनाम गाऊ.
यारे हरिनाम गाऊ, यारे हरिनाम गाऊ, यारे हरिनाम गाऊ.
पाहू तारके चारणा, पाहू तारके चारणा, या गुतयाच्या चरणा, लागुतयाच्या चरणा, यारे हरिनाम गाऊ, यारे हरिनाम गाऊ, यारे हरिनाम गाऊ.
यारे हरिनाम गाऊ, यारे हरिनाम गाऊ, यारे हरिनाम गाऊ.
भुलू सर्व पंथ भाव, भुलू सर्व पंथ भाव एक मानू केशवा, एक मानू केशवा, या रे हरिनाम गाऊ, या रे हरिनाम गाऊ, या रे हरिनाम गाऊ.
या रे हरिनाम गाऊ, या रे हरिनाम गाऊ, या रे हरिनाम गाऊ.
तुकड्या म्हणे साधा वेळ, तुकड्या म्हणे साधा वेळ, साधा वेळ. आ आ साधा वेळ तुकड्या म्हणे साधा वेळ, नाही तरी ग्रास काळ, नाही तरी ग्रास काळ, या रे हरिनाम गाऊ, या रे हरिनाम गाऊ, या रे हरिनाम गाऊ.
या रे हरिनाम गाऊ, या रे हरिनाम गाऊ, या रे हरिनाम गाऊ.
हरिनाम गाऊ, हरिनाम गाऊ.
जय गुरुदेव.
या ठिकाणी काळूबाई खरात यांचं एक भीमगीत सादर करतोय, कारण हे गीत विशेषतः महिलांकरता आहे. कारण महिला जेव्हा आपल्याला अपत्य होत नाही तेव्हा ओटी भरली जाते आणि परंतु या गीतामध्ये सुंदर अशी कल्पना आहे. सोन्याने भरली ओटी. आता सोन्याने भरली ओटी म्हणजे माझ्या भीमरायाने सर्व काही दिलं आणि हे सर्व याचं सर्व विश्लेषण या गीतामध्ये आहे. गाण्याचा प्रयत्न करतो.
काखेत पोरग हातात झाडण, डोईवर शेणाची पाटी, कपडा न लत्ता खायला भत्ता, फजिती होते माय मोठी. माया भीमान माया बापान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. काखेत पोरग हातात झाडण, डोईवर शेणाची पाटी, कपडा न लत्तन खरकट भट्टा, फजिती होत माय मोठी. माया भीमान माया बापान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. तुटक्या झोपडीले होती माय बुडकी ताटी, फाटक्या लुकड्याले होते माय सतरा गाठी. तुटक्या झोपडीले होती माय बुडकी ताटी, फाटक्या लुकड्याले होते माय सतरा गाठी. पोरग झालं साहेबन सुना झालं साहेब, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. पोरग झालं साहेबन सुना झालं साहेब, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. माया भीमान माया बापान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. सांगू सांगू मी गेले केले माय भलते कष्ट, नव्हतं मिळत माय करकट आणि उष्ट. सांगू सांगू मी केले केले माय भलते कष्ट, नव्हतं मिळत माय करकट आणि उष्ट. अरे असाच घास दिला भीमान जकास वाटी, असाच घास दिला भीमान जगास वरण वाटी. माया भीमान माया बापान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. काखेत पोरग हातात धान्य डोईवर शेणाची पाटी, कपडा न लत्ता खायला बत्ता फजिती होते माय मोठी. माया भीमान माया बापान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी.
जय.